अध्यक्ष महोदय, मी महसूल, वन विभाग, कृषी संवर्धन, दुग्ध विकास विकास, मत्स्य व्यवसाय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुरवणी मागण्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी काही मोजक्या गोष्टी मी आपल्याला या पुरवणी मागण्यामध्ये मांडतोय. महसूल आणि वन विभागाच्या बाब क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास या दोन्ही विषयामध्ये आपण जर बघितलं तर मला वाटते मदत पुनर्वसनचा कामकाज तुमच्याकडे आता महसूल कृषी मंत्र्यांचं खातं असलं जरी असलं तरी महसूल विभागाच्या मार्फत या सगळ्या अतिवृष्टीमधले जे काही निकष लागले होते आणि त्याच्या अनुदान जे दिलं ते आपल्या खात्यामार्फत दिलं गेलं होतं. मला वाटतं की यावर्षी पावसाचं प्रमाण अत्यंत जास्त होतं. मे महिन्यापासून, मे पंधरापासून पाऊस झाला आमच्या विभागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सगळीकडेच देशामध्ये, राज्यामध्ये सगळीकडेच पाऊस झाला आणि मला वाटते नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यापर्यंत पाऊस होता. आता आपण जी मदतीची घोषणा केली ती सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या प्रचलित पद्धतीप्रमाणे केलेली आहे आणि एनडीआरएफच्या नियमानं आपण आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि दोन हेक्टरच्या आसपासच कोरडवाहू पिकातल्या लोकांना या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. बागायत ऊस, भाजीपाला, फुलपिके असतील तर रुपये सतरा हजार प्रति हेक्टर आणि दोन हेक्टर मर्यादेपर्यंतच मदत या ठिकाणी केलेली. आणि मला वाटते बहुवार्षिक फळे फळपिके असतील तर त्याला बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, दोन हेक्टर मर्यादित केलेले आहे, तीन हेक्टरपर्यंत केले असेल. मला वाटतं ही मर्यादा घालणं हे सगळेच शेतकरी मोठे कमी जादा असतील, सगळ्यांचंच नुकसान झालंय. परंतु मला सांगायला या ठिकाणी दुर्दैवानं वाटतंय की यंदाचा पाऊस झाला त्या ठिकाणी पिकच्या पिकं पाण्याखाली गेली. जिथं पूर आला नाही तिथं सहा सहा महिन्यामुळं ऊसासारखी पिकं पन्नास टक्केच्या वर नुकसान भरपाईला आली. आपण जर हा निकष दोन हजार एकोणीस प्रमाणे वापरला असता, ज्यावेळी एकोणीसला महापूर आला ते आपण एनडीआरएफच्या तिप्पट दरानं आपण नुकसान भरपाई दिली होती. तो निकष जर वापरला असता तर किमान शेतकऱ्याला या ठिकाणी नुकसान भरपाई एवढी रक्कम थोडीफार प्रमाणामध्ये त्याला जादा गेली असती. आज आपण ऊस हे नगदी पीक आहे, आपण जर बघितलं असेल तर किमान पन्नास टक्के, आता ॲव्हरेज राज्याचा आपण जर बघितलं असेल तर चाळीस टक्के चाळीस टनाच्या वर एकरी नाही आता, तीस ते चाळीस टनाच्या वर. आणि आपण हेक्टरी मदत जी देत आहे दोन प्रति दोन हेक्टर सतरा हजार, म्हणजे ती मदत एकरी किती जाती बघून घ्या. शेतकऱ्याला पाच ते सहा हजार रुपये एकरी सुद्धा पैसे शेतकऱ्याला तुम्ही देत नाही. म्हणजे तुम्हाला एखाद्या शेतकऱ्याला एकरी तीस टन पस्तीस टन ऊस होत असेल आणि पन्नास टक्के जर ऊस त्याचा कमी झाला असेल तर त्याचं नुकसान आज पस्तीसशे रुपये दर धरला तर एक लाख चाळीस हजार रुपये मिळणार होते, त्या ठिकाणी आज त्याला साठ हजार रुपये सुद्धा मिळणार नाहीत. आणि त्याचं पीक कर्ज जे आहे ते बँकाने त्याला पीक कर्ज जे दिले ते एकरी साठ हजार रुपये पीक कर्ज दिले, आज ते बँकाचं कर्ज सुद्धा भागत नाही. आज आपण त्याला सहा हजार रुपये या ठिकाणी द्यायला लागलाय. ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची चेष्टा आहे. आणि मला वाटतंय त्याच्या मागं ही मदत देताना आणि अनेक गोष्ट तुम्ही केली की या ठिकाणी शेतकऱ्याच्या कर्जाचं पुनर्गठन करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी घेतल्या आणि त्याच्यामध्ये मला वाटतंय की तुम्ही एक निर्णय घेतला की राज्यातील शेतकऱ्यांचं पिकाचं पुनर्गठन करायचं आणि त्याच्यामध्ये काय केलं तुम्ही तर एक लाख तीन लाखापर्यंतचं कर्ज आपण पीक कर्जाला व्याज देत नव्हतो. पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि सरकारच्या माध्यमातून आपल्याला दोन दोन टक्के जायचं, सोसायटीला दोन टक्क्याचा परतावा मिळायचा, शेतकऱ्याला मात्र शून्य टक्के व्याजानं ते पैसे मिळायचे. आज आपण काय निर्णय घेतला तर अतिवृष्टीमुळे पडलेल्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, अशा वेळी त्याचं पीक कर्जाचं पुनर्गठन केलं आणि त्याला पाच वर्ष मुदतीनं हप्ते ठेवले आणि एक मात्र केलं की त्या पाच वर्ष त्याला बारा टक्के व्याजदर लावलाय. म्हणजे आता त्याला जर पैसे फिटले असते तर त्याला शून्य टक्के व्याज दराने मिळणार होतं. पुनर्गठन केलं आणि त्याला बारा टक्के व्याज लावलं. मला आपणाला विनंती करायची आहे की त्याचं पुनर्गठन केल्यानंतर त्याला शून्य टक्के व्याज लागणार होतं तर तुम्ही बारा टक्के का घ्यायला लागलाय? ते बारा टक्क्याची तरतूद तुम्ही करू नका, बँकांशी तुम्ही चर्चा करा, परंतु सरकारनं या ठिकाणी जसं शून्य टक्के व्याजानं ते पैसे परत घेताय तुम्ही पीक कर्जाचे, पीक कर्ज माफ अजून केलेलं नाही, कर्ज माफी आपण देणार होतो त्याचा निर्णय घ्यायचा राहिला, परंतु पीक कर्ज जर शून्य टक्के व्याजानं मिळत असेल तर त्याला तुम्ही बारा टक्के व्याज दर आता ठिकाणी लावा लागलाय. माझं आपल्याला म्हणणं होतं की या तरतुदीमध्ये व्याजाची तरतूद तुम्ही करायला पाहिजे होती. त्याचं पीक पिकाचं पुनर्गठन करताय पाच टप्प्यामध्ये, पाच वर्षामध्ये, त्याला व्याज लावू नका, ही आपण या ठिकाणी निश्चितपणे जाहीर करा. आणि कृषी मंत्री असेल, महसूल मंत्री असेल, तुम्ही हा या ठिकाणी निर्णय घ्या आणि पीक पुनर्गठन त्याचं केलंय त्याचा व्याज घेणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घ्या. मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे की आपण एकच मुद्दा झालाय महत्वाची, राज्याचा निकष पीक कसं, एकच मिनिट झाला मोजू, दुसरा झाला.
दहा मिनिट झाले आपल्याला बोलून. प्रत्येकाला दहा दहा मिनिटं बोलायला. लेतोय आपण.
दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी आपण जर मदतीचं बघितलं तर मी आपल्याला कल्पना दिली, एनडीआरएफच्या निर्णयानुसार आपण तिप्पट घेतलं असतं तर ती मदत त्याला आपल्याला शेतकऱ्याला मदत करता आली असती. या सलग सहा महिन्याच्या नंतर पावसानंतर मला सार्वजनिक बांधकाम विभागाकडे राजे आपल्याशी बोलायचं आहे की आपल्याला कल्पना आहे की जवळजवळ राज्यामधले सगळेच रस्ते, मग प्रमुख जिल्हा मार्ग असतील, राज्य मार्ग असतील, आपल्या हातामध्ये असतील, मुख्य इजिमा असतील आणि ग्राम असतील, ते ग्रामीण विकास मंत्रालयाकडे जातील, सगळ्यांची दुर्दशा अक्षरशः झाली आहे. आता आम्ही तर नवीन आमदार म्हणून निवडून आलोय, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी नव्हतो म्हणून यावेळी नवीन आमदार म्हणून झालो. पाच वर्षामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये काहीच झालं नाही. माझ्या मतदारसंघामध्ये राज्य मार्गाची लांबी आहे शंभर किलोमीटर आणि जवळजवळ प्रमुख जिल्हा मार्गाची लांबी आहे ती दोनशे चोवीस किलोमीटर आहे. अक्षरशः वाईट परिस्थिती आहे. गेल्या पाच वर्षामध्ये कधी कधी आम्हाला असं वाटतंय सुधीर भाऊ, गेल्या पाच वर्षामध्ये आमदार असतो बरं झालं असतं, यंदा नसतो बरं झालं असतं. गेल्या पाच वर्ष अनेक लोकांना अनेक ठिकाणी पैसे ग्रामविकास खात्यामधनं सुद्धा, सार्वजनिक बांधकामधनं सुद्धा ग्राम इजिमा मिळाले. तुम्हाला आपल्याला निश्चित सांगायचं आहे की रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झाली. रस्त्यावरती खड्डे पडलेत, लोक रस्त्यावरती त्या खड्ड्यात झोपतात आणि फोटो काढतात आणि पहिली शिवी कोणाला येत असेल तर ती लोकप्रतिनिधीला येते, सरकारी अधिकाऱ्यांना येत नाही. त्यामुळे काही मार्ग काढा, हॅममध्ये असतील किंवा हे रस्ते असतील, हे दुरुस्ती करायला पाहिजेत. त्याचबरोबर आज आपण दुरुस्तीसाठी जे पैसे देत आहे ते मला वाटते तीन लाख रुपये किलोमीटरला दुरुस्तीसाठी येते. तीन लाख रुपये काहीच दुरुस्ती बसत नाही आणि मुळात कॉन्ट्रॅक्टर कोण तयार करायला येत नाहीत. त्यामुळं या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर शेतकऱ्यांनाच वापरणारे रस्ते अत्यंत खराब झालेत, शेती दुरुस्ती करणं आवश्यक आहे. मी आपल्याकडे पत्रही दिलेलं आहे की या आमच्या मतदारसंघामध्ये कुठल्या कुठल्या लांबीचा रस्ता खराब झाला आणि मी तीन टप्प्यात दिला आहे, पंचवीस सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस मध्ये तीन वर्षामध्ये पैसे द्या, आम्ही एकदम मागितलेले नाहीत. एकच मिनिटामध्ये संपवतो. प्रोजेक्ट रिपोर्ट करून आम्ही दिलाय. इव्हन आम्ही माझ्या मतदारसंघातले ग्रामीण भागातले माझ्या ग्रामीण भागातले ग्रामा इजिमा रस्ता सुद्धा दिलेत. अजून सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये किती लांबी द्यायची तीही आलेली नाही. आमच्या मतदारसंघामधील मी प्रत्येक बीडीओ कडनं माहिती काढली आणि प्रत्येक गावामधील रस्त्याची लांबी मतदारसंघामध्ये किती आहे गावठाण अंतर्गत तीही काढली. आज शहरामध्ये रस्ते खराब झाले तर नगरोत्थानमधून दोनशे कोटी द्या, पाचशे कोटी द्या. आम्ही काय गावाकडे जन्माला आलो म्हणून जनावर आहे का? आम्ही आम्ही गावाकडे जात असताना गुडघाभर चिखलात आमच्या गावातली मंडळी वाट करतात. शेतकऱ्यांना गावाकडे राहिलं म्हणजे काही नुकसान झालं का? म्हणजे एका बाजूला शहरामध्ये बघा, शहरामध्ये जरूर बघा, पण शहरामध्ये बघत असताना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे, त्याचे पानंदीचे रस्ते, त्याच्या गावठाणमधले रस्ते, यासाठी निधी द्यायला पाहिजे. शहरी भागामध्ये एखादा खड्डा लागला तर तुम्हाला चालवत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये चिखलाच्या गुडघाभर रस्त्यातनं आमची वाटचाल करताना आम्हाला दुर्दैवी ते सहन करावं लागते. माझ एकच मिनिटामध्ये मॅडम, एकच मिनिट महोदय, अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे मागणी आहे की आपण दिलेले जे प्रस्ताव आहे ते या ठिकाणी काळजीपूर्वक बघून या ठिकाणी निधी देण्याचं काम करावं आणि कृषी मंत्र्यांनी आजच जाहीर करावं, जे कर्जाचं पुनर्गठन केलंय त्याचं व्याज या ठिकाणी घेणार नाही, त्याचं व्याज सरकार भरेल अशा पद्धतीची घोषणा आपल्या उत्तरामध्ये द्यावी अशी मी विनंती करतो.
सन्माननीय सदस्य राहुल पाटील.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.